चिंचाळा इथं प्रबोधनातून शिवजयंती साजरी, निबंध स्पर्धेचं बक्षीस वितरण. शिवसेना जिल्हाध्यक्ष आशिष पांडे यांना शिवाजी महाराज प्रतिमा भेट. शिवजयंती जन्मोत्सव चिंचाळा शिवसेना शाखा चिंचाळाच्या वतीनं शिवव्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हाप्रमुख आशिष पांडे, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून P S I Ashwin Gajbhiye, police station Deoli, प्रमुख वक्ते युवा प्रबोधनकार संदेश आमटे, प्रमुख पाहुणे शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश कडू, शेतकरी योद्धा अमोल ठाकरे, शिवसेना तालुका प्रमुख वर्धा संजय पांडे, प्रसिद्धी प्रमुख वर्धा पडासूदकर, उपतालुका प्रमुख अनिल दुर्गे, उपतालुका प्रमुख वर्धा अविनाश इंगोले, युवासेना तालुका प्रमुख संभव इंगोले, युवासेना उपतालुका प्रमुख आकाश डगवार, राजू नंद्रे आदी सूर्यकांत डुमने मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये निबंध स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच शिवसेना जिल्हा अध्यक्ष आशिष पांडे यांना शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले शिवाजी महाराज यांचे प्रमुख प्रबोधन वक्ते संदेश आमटे यांनी गावातील सर्व जनतेंना शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांचे विचार घराघरात पोहोचवणं ही काळाची गरज आहे, हे यावेळी सांगण्यात आले. यावेळी चिंचाळातील मोठ्या संख्येनं मोठ्या बा छोट्या बालकांसहित महिला पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवसेना उपतालुका समन्वय नितीन वाघ यांनी केले, तर आभार आकाश डगवार यांनी केले. Bureau report Ravindra Parise, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, देवळी.
वाजून साजरी करणं हे नाही. आम्ही या शाखेला इच्छा या चिंचाळा गावातील संभव असो, आपला उमेश असो, सगळ्या इंगोले या शिवसेनेच्या शाख्या शाखेला अभिनंदन करतो का हा अभिनव उपक्रम तुम्ही राबवला. असंच वारंवार प्रत्येक महापुरुषाची जयंती तुम्ही या प्रबोधनाच्याच माध्यमातून आठव साजरी करावी. कारण विषय असा आहे का आपण महापुरुषांना फक्त त्यांच्या जयंतीनिमित्त आठवण ठेवतो, पण त्यांचे संस्कार आपण आठवण ठेवत नाही. ही शोकांतिका तुमचीच नाही, अख्ख्या महाराष्ट्राचीच आहे. महाराष्ट्र छत्रपतींना विसरलाय. फक्त एकोणीस जानेवारी आम्ही तिथीनुसार म्हणतो म्हणून सतरा मार्च बस होळीनंतर हा विषय राहिला नाही पाहिजे. प्रशासन योग्य प्रशासकीय नेता, आजचं राजकीय धुरंधर माझं राज होतं, हे तुम सगळ्या महाराष्ट्राचं राज होतं. आपल्याला वाचवलं, आपल्याला टिकवून ठेवलं. या छत्रपती महाराजांचं आपण प्रबोधन ऐकण्यासाठी जे आपले प्रबोधनकार आले आहे आपण त्यांना पण ऐकू, एवढंच बोलतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.